आमच्याकडे काही गटटट नाही आहे. प्रत्येकाला त्यांनी आपापले कार्यक्रम लावले आहेत. माझ्यापासून मी त्याला सांगितलं आहे, मी जेव्हा तुम्हाला वेळ दिली आहे तेव्हाच तुम्ही या, दिवसभराचे कार्यक्रम रद्द करू नका. आणि पदाधिकाऱ्याला मी वेळ दिली आहे, आमदारांना वेळ दिली आहे. मी एक आमदार साहेबाकडे जाऊनही आलो, दुसरीकडे जाणार आहे, त्यामुळं त्याची काळजी करू नका. सोलापूर एक संघ आहे.
गेल्या गेल्या काही दिवसा- गेल्या काही दिवसामध्ये दोन घटना समोर त्याच्यावर आपण काय निर्णय घेणार आहे?
पहिलं तर कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये कुठलंही चिन्ह नाही, पार्टी नाही, काही नाही, काही नाही. त्यामुळं ज्याला जसं वाटतं तसं वागण्याची आम्ही मुभा दिली होती. आता काही आता आम्ही जिथे शून्य आहोत, अपूर्ण आहोत, तिथं आम्ही तर काही त्या ठिकाणी एक दोन लोक, चार लोक, आता आम्ही अपूर्णच ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे जावं लागेल. त्यामुळं काही मुभा आम्ही दिल्या होत्या. त्यात काही लोक काही ठिकाणी नाराजी झाली आहे, ती नाराजी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
जिल्ह्यामध्ये काही इन्कमिंगचा संकेत आहे?
खूप इन्कमिंग होणार आहे,
कधीपर्यंत कधीपर्यंत
खूप इन्कमिंग आहेत.
महापालिका कुणाच्या नेतृत्वाखाली असेल? इन्कमिंगच्या काय मुद्द्यावर?
नाही, महापालिका ही महायुतीच्या संपूर्ण म्हणून लढणार आहोत.
सर्व.